बिडगावमध्ये पण प्रचंड बहुमतांनी भारतीय जनता पार्टी ही परत एकदा नंबर वन वर आलेली आहे. काय सांगाल? आणि बिडगावचं निरीक्षकपदी तुमची नियुक्ती झाली होती आणि तुमच्या नेतृत्वामध्ये पूर्णपणे ही निवडणूक लढण्यात आली होती.
बिडगाव नगरपंचायतमध्ये भाजपातर्फे सतरा उमेदवार अ, उभे केले होते आणि एक अठरा म्हणजे नगराध्यक्षपदाच्या. या नगरपंचायतमध्ये भाजपने चांगली कामगिरी केली आणि भाजपचे जे कार्यकर्ते आहे त्यांच्या भरोश्यावर, नागरिकांच्या भरोश्यावर ही निवडणूक भाजपाने चांगल्या मताने जिंकली आहे. नगरपंचायतचे जे अध्यक्ष आहे ते वीरू जामगोडे यांचे सत्तावीसशे मतांनी ते लीडवर आले आणि चौ आपले पंधरा कॅन्डिडेट बाकी निवडून आले आहे आणि फक्त दोन कॅन्डिडेट आमचे एक आठ मताने एक दहा मताने पडला आहे. आणि ज्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तिथं जो गोंधळ माजवला होता, जे वोटिंग रोखली होती, त्यांचे सबूत नागरिकांनी आज दिला आहे. आणि नागरिकाच्या उत्साहानं, नागरिकाच्या कर्तृत्वानं आज भाजपचे पंधरा कॅन्डिडेट, अठरापैकी पंधरा कॅन्डिडेट निवडून आले आहे. आणि नागरिकांची जे हौसला बुलंदी केली नागरिकांनी, जे काँग्रेसच्या गालावर तमाचा मारला, ही काँग्रेसची पद्धती नव्हती. काँग्रेस त्यांनी दोन घंटे हे महाराष्ट्र आपल्या नगरपंचायतचे इलेक्शन वोटिंग मतदान रोखवलं होतं आणि त्या मतदान रोखल्यामुळे काही लोक वंचित झाले होते. त्या वंचित झाल्यामुळं नागरिकांनी त्रस्त होते. बाकी ठिकाणी जे भरघोस मतदान केले बाकी बूथमध्ये, ते बाकी बुरे नगरसेवक आमचे निवडून आले. याबद्दल सगळ्या बिडगाव नगरवासियांचं आणि तिथल्या रहिवाशांच्या आणि भाजपच्या कार्यकर्त्या, संपूर्ण भाजपच्या कार्यकर्त्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. क्योंकि एवढा मोठा जल्लोष, एवढा मोठा मोठ्या याने फरकानं आपण निवडून आलो आणि भाजपचे अठरापैकी पंधरा उमेदवार निवडून आले आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विडू जामगोडे बी निवडून आले आणि सर्वांना बहुत बहुत शुभेच्छा देतो. धन्यवाद.